तर सर्वप्रथम गुढीपाडव्याच्या आपल्या सर्वांना शुभेच्छा. आणि हे मंडळ आपलं किती जुनं आहे, श- नागरिक सेवा मंडळ, आणि किती लोक नागरिक कामं करतात आणि काय काय उपाययोजना केल्या जातात दररोज?
अ, सर्वप्रथम सर्व नागरिकांना आणि सर्व माझ्या मित्रपरिवारांना नवीन वर्षाच्या गुढीपाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा. अ, आम्ही हे आमची सेवाभावी संस्था ही सर कमीत कमी एकोणीस वर्षापासून आम्ही काम करतो, पण आम्हाला हा उपक्रम चालू करून आहे तेरा वर्ष आहे. आम्ही मराठी माणसाच्या मनातला आणि मराठी माणसाच्या अ, दिमागदार सोहळ्याचा आम्ही आयोजन करतो आणि मराठी संस्कृती जपण्याचा प्रयत्न करतो. मला पूर्ण मराठी बांधवांना आणि अ, महाराष्ट्रातल्या तमाम जनतेला, मराठी जनतेला माझं आव्हान आहे आणि विनंती आहे की आपण फक्त परप्रांतीयांच्या नावाने टाहो फोडण्यापेक्षा की आपली संस्कृती आपण जपायचं आहे. परप्रांतीय आपल्यावरती आजकाल हल्ले करतायत, आपले काही कुठच्या गोष्टीला आपलं मानसन्मान होत नाही, ह्याचं कारण आपण स्वतः आहोत. आपण आपली संस्कृती जपत नाही, आपण आपल्या संस्कृतीचं अ, सन्मान करत नाही. आपण फक्त ट्विटर हॅ आणि व्हॉट्सअप, फेसबुक याच्यावरती बोलत असतो. मी प्रत्येकाला सांगेन, ज्या ज्यावेळी छोटा छोटा कार्यक्रम असेल, मग तो कुठचाही कार्यक्रम असू दे, होळी, दिवाळी, गणपती, कुठचाही कार्यक्रम, आपल्या शेजारच्या चार पाच दहा लोकांना घेऊन तो कार्यक्रम चांगल्या जोरात जोरात सा साजरा करावा, ही प्रत्येकाला नम्र विनंती. आणि कोणत्याही समाजाला किंवा कोणत्याही याला दोष न देत देता आपण आपला समाज आणि आपला वारकरी संप्रदाय तसंच बाकी जेवढे गुरुसंप्रदाय सगळे जपून त्या सगळ्यांनी एकोप्याने एकत्र येऊन आपण पुढे जाण्याचा हा अ, आमचा केविलवाणा प्रयत्न आहे. मुळात म्हणजे कसं, आपल्याकडे भरपूर पंथ आहेत, पण आपण मनाने एकत्र नाही, विचाराने एकत्र नाहीत. वारकरी पंथ आपल्या पद्धतीने मा समाजाची सेवा करतोय, गुरुपंथी आपलं, पण ह्या सर्वांनी एकत्र येण्याची आणि महाराष्ट्राला एक नवीन दिशा दाखवायची ही माझी त्यांना सगळ्यांना नम्र विनंती आहे. सगळ्या पंथाचे जे महंत आहेत, जे वारकरी संप्रदायाचे मान्यवर आहेत, माझे आज जर तुम्ही जर कधी माझे हे वाक्य ऐकत असाल तर मी तुम्हाला तुमच्या चरण स्पर्श करून तुम्हाला निवेदन देतो की आज सगळ्यांनी तुम्ही एकत्र येऊन आम्हा बालकांना तुम्ही चांगलं योगदान दाखवा, आम्हाला आमचा मार्ग दाखवा, तुम्ही सगळे एकत्र या आणि संस्कृती जपण्याचा आम्हाला पुढचा मार्ग दाखवून तुम्ही मार्गक्रमण करावा, ही नम्र विनंती.
तर आपल्यासोबत काही महिला आहेत. अ, मॅडम, काय सांगाल, आजच्या जे गुढीपाडव्याचा मोठा सण आहे आणि मोठ्या प्रमाणात इथं महिला उपस्थित आहेत, काय सांगाल?
अ, पहिल्यांदा गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा. आणि जसं की आपण ना प्रत्येक दिवशी म्हणजे एक वेगळी फॅशन किंवा काय सगळं निवडतो, तर मला वाटतं एक दिवस आपण आपण संस्कृतीसाठी तरी निवडू शकतो आणि वेळ हा आपल्याला स्वतःहून काढावा लागतो. त्यामुळे एक दिवस सगळ्या महिलांनी सुद्धा घरची कामं लवकर आटपून मला वाटतं संस्कृतीसाठी वेळ दिला पाहिजे.
नाही, आता इथं खूप मोठ्या प्रमाणात महिला आहेत, पण ज्या महिला आता हे फेटे बांधण्यासाठी किंवा नऊवारी साडी नेसण्यासाठी म्हणजे घाबरतात किंवा त्यांना फॅशन नको आहे, ते कुठेतरी लुप्त होत चाललेलं, त्या महिलांना काय संदेश द्याल?
त्यांना मी एवढंच म्हणेन की फॅशन हा प्रकार तुम्हाला नेहमी भेटेल, पण संस्कृती परत भेटणार ना एकदा गेल्यावरती.
हो.
अं, काय सांगाल सर गुढीपाडव्याच्या दिनानिमित्त काय सांगाल?
सर्वप्रथम सर्व मराठी बांधवांना तसे मराठी सर्व जनतेला, इथल्या रहिवाशांना गुढीपाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा. आपली संस्कृती आपणच जपली पाहिजे, तिचा उत्साह आपण मोठ्या आनंदात साजरा केला पाहिजे. आजच्या या कलियुगात आपण आपली संस्कृतीला विसरत चाललेलो आहे. ती न विसरता आपण आपली संस्कृती आपल्या भावी पिढीला पण आपण एक आदर्श घालून दिला पाहिजे. आणि आज हा जो गुढीपाडव्याचा सण या घणसोली नगरीमध्ये राजू गावडे आणि त्यांच्या जे काही सहकारी आहेत यांच्या सर्वांच्या व ज्येष्ठ आधार ज्येष्ठ नागरिक सेवा संस्थेच्या वतीने हा तेरा वर्ष आहे गुढीपाडवा सण साजरा करायचा. तर त्यांना मी एवढं सांगेन की हा जो त्यांनी चालू केलेला उपक्रम अतिशय सुप्त आहे आणि अशाच प्रकारे हा गुढीपाडव्याचा नवीन वर्षाचा सण आपण दरवर्षी मोठ्या उत्साहात आणि आनंदात साजरा करावा अशी मी त्यांना विनंती करीन. आणि पुन्हा एकदा सर्व नागरिकांना आणि स सर्व कार्यकर्ते आणि सर्व सांप्रदायिक मंडळींना मी या गुढीपाडव्याच्या लाख लाख शुभेच्छा देऊन जय हिंद, जय महाराष्ट्र.
अजून कोण आहे? तर आपल्यासोबत काही सांप्रदायिक भजनी मंडळातले काही नागरिक आहेत. अं, महाराज, काय सांगाल आजचा जो गुढीपाडव्याचा सण आहे आणि हिंदू देवस्थान आहे, तर काय सांगाल?
रामकृष्ण हरी. हिंदू परंपरेनुसार सर्व भाविकांना रामकृष्ण हरी नवीन वर्षाच्या गोड गोड शुभेच्छा. आपल्या भारतीय संस्कृतीनुसार आपलं नवीन वर्ष आजपासून चालू झालं. त्यानिमित्तानं आपण आपली हिंदू संस्कृती टिकून राहावा याच्यासाठी आपण सर्व मिळून घणसोलीकरांनी केलेला उत्तम असा प्रयत्न आहे. रामकृष्ण हरी.
धन्यवाद. महाराज, काय सांगाल?
भरपूर झाला आता सगळं.
काय सांगाल गुढीपाडव्याच्या दिनानिमित्त?
गुढी उभारावी, टाळी वाजवावी, वाटही चालावी पंढरीची, असा हा आपला हिंदू धर्मातील एक वार्षिक सण आहे आणि आपण दरवर्षीप्रमाणे या ठिकाणी एकत्र येतो. महाराष्ट्रातील तमाम हिंदू बंधू असेल आपल्या या वर्षातील एक आनंद उत्सव साजरा करतो आणि त्या आनंद उत्सवामध्ये आपण सर्वांनी एक आलं पाहिजे आणि आपल्या हिंदू धर्माला आपण एक पुष्टी दिली पाहिजे, जेणेकरून आपण हा असणारा कार्यक्रम अव्याहतपणे चंद्र सूर्य तारा आहे तोपर्यंत आपण चालू ठेवू. आणि या ठिकाणी असणारे आमचे या घणसोली विभागातील असणारे एक समाजसेवक गावडे साहेब हे सुद्धा दरवर्षी अतिशय सर्व संप्रदाय धरून उपक्रम राबवतात.
हॅलो,
अशीच त्यांना भगवान परमात्मा उदंड आयुष्य देव आणि त्यांच्या हातून आणि त्यांच्या सहकार्याकडून सर्व कार्य करून घेऊ.
हां बोला ना. आता चित्र पाचला आहे.
आणि त्यांच्या पाठीमागे आमच्या वारकरी संप्रदायसुद्धा खूप मोठा साथ आहे आणि अशाच सहकार्याने हा असणारा उत्सव साजरा हो आणि भगवान प्रभू रामचंद्राची सर्वांवर कृपा हो.
हो, आम्हाला अजून एक दीड एक तास लागेल. हो, एक तास. हो हो.
रामकृष्ण हरी.
सर, काय सांगाल गुढीपाडव्याच्या दिनानिमित्त?
सर्वप्रथम हिंदू नववर्षानिमित्त तमाम हिंदू बांधवांना गुढीपाडव्याच्या निमित्ताने हार्दिक शुभेच्छा.
इथे या ना सर.
आमच्या ह्या विभागाचे समाजसेवक आदरणीय राजू शेठ गावडे यांच्या वतीने शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे प्रणित आधार ज्येष्ठ नागरिक सेवा संस्था हा कार्यक्रम राबवत आहे. गेली कित्येक वर्ष अव्याहतपणे हा कार्यक्रम खूप छान पद्धतीने होत आहे. विभागातील सर्व आबालवृद्ध तरुण तरुणी मोठ्या आनंदाने ह्या कार्यक्रमामध्ये सहभागी होतात. मी आई जगदंबेचरणी हेच प्रार्थना करेल की आमच्या राजू शेठ गावडे यांना उदंड निरोगी आयुष्य मिळो आणि त्यांच्या हातून समाजाची सेवा घडो. असाच हा कार्यक्रम मोठा मोठा होत प्रचंड मोठा हो आणि संपूर्ण घणसोलीमध्ये आमच्या राजू शेठ गावडे यांचं नाव अधिक मोठ्या प्रमाणामध्ये लोकांना कळू दे. एक तरुण उमदा उमदा तरुण धर्मासाठी एक चांगल्या प्रकारे कार्य करत आहे, अशा ह्या तरुणाला प्रत्येकाने साथ देणं गरजेचं आहे. पुन्हा एकदा नूतन वर्षानिमित्त गुढीपाडव्याच्या तमाम हिंदू बांधवांना मी शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अं, सर, काय सांगाल आधार ज्येष्ठ नागरिक संस्थांकडून काय काय कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे यावर्षी?
अ, सर्वप्रथम सर्व नागरिकांना अ, गुढीपाडवा व नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. अ, आधार ज्येष्ठ नागरिक सेवा संस्थेतर्फे यंदा तेरावा गुढीपाडवा वर्धापन दिन त्यानंतर तुमचा नूतन वर्ष साजरं होत आहे. तर त्यानिमित्ताने भजनी मंडळ, महिला लेझिम पथक तसेच अतिशय उत्कृष्ट कामे मर जेणेकरून मराठी संस्कृती जपण्यात येईल अशा पद्धतीचे सर्व कार्यक्रम इथे राबवले जाते. अख्ख्या नवी मुंबईतील घणसोलीमधील पूर्ण विभागामध्ये ही आमची रॅली आज फिरणार आहे. तरी सर्व नागरिकांना मी आवाहन करतो की या रॅलीमध्ये सहभागी व्हावं.